मंडळी नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात. मित्रांनो, आज एक भव्य असं ओपन bailgadasharyat मैदान पार पडत आहे. ते म्हणजे पुरंदर केसरी सासवड या ठिकाणी ओपनचं मैदान मित्रांनो आज पार पडणार आहे. बऱ्याच दिवसानंतर ओपनचं मैदान पडत आहे. आपण बघत आहोत बऱ्याच ठिकाणी एक आता एक दुसरा मैदानच मित्रांनो पडत असल्यामुळे ओपनचा महासंग्राम आपल्याला आता कमी मै कमीत कमी मैदानं मित्रांनो दिसत आहे. त्यापैकीच एक मैदान आज पुरंदर केसरीचं भव्य दिव्य मैदान मित्रांनो पार पडत आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट रात्री काढण्यात आले. त्या लाईव्ह लॉटमध्ये कोणकोणते नंदी कोणत्या गटामध्ये पाळणार आहेत हे तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओप्रमाणे आज देखील थोडक्यात सांगणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. तर मित्रांनो, या मैदानाच्या गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक एकवरती शेवाळ्यापांचा हिंदकेसरी पाखऱ्या, पाखऱ्याच्या नावानं मित्रांनो या गटामध्ये चिठ्ठी निघाली आहे. आणि पाखऱ्या आणि शॉटगन मेहरबान ही एक गाडी आज आपल्याला मित्रांनो या पुरंदर केसरी मैदानामध्ये पळताना दिसू शकते. त्याचबरोबर मित्रांनो, या मैदानाच्या गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक एकवरती ओगलेवाडीकरांचा तेजा, तेजाच्या नावानं चिठ्ठी आहे. तेजा तुम्हाला गट क्रमांक आठमध्ये तास एकमध्ये पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो, या मैदानाच्या गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक तीनवरती बिनजोडचा बादशाह मथुरच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी आहे. आणि याच मैदानाच्या गट क्रमांक चौतीसमध्ये देखील एक मथुरची चिठ्ठी आहे. म्हणजे मित्रांनो, मथुरच्या नावानं दोन चिठ्ठी आहेत, गट क्रमांक दहा आणि गट क्रमांक चौतीस. या दोनपैकी एक गटामध्ये तुम्हाला मित्रांनो मथुर पळताना दिसेल. तुम्हाला माहीत असेल मथुर देखील आपला आत्ताच पुसेगाव हिंदकेसरीचा गुलालाचा मानकरी होऊन आलेला आहे. असा आपला मथुर या ठिकाणी तुम्हाला आज ओपनच्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, याच मैदानाच्या गट क्रमांक चौतीसमध्ये तास क्रमांक पाचवरती मथुरबरोबर जो पळाला तो बावऱ्या, साखरवाडीकरांचा बावऱ्या हा गट क्रमांक चौतीस तास पाचवरती चिठ्ठी आहे. आणि माहीत असेल तुम्हाला देखील मित्रांनो की आत्ता चालू सीझनमध्ये प्रत्येक मैदानामध्ये गुलालाचा मानकरी ठरणारा असा हा साखरवाडीकरांचा बावरे आहे. दोन्ही खांदी पब्लिकनं देखील पाळणारा हा नंदी मित्रांनो आहे. मथुरा आणि बावरे हीच गाडी पळवली ती. आणि मित्रांनो, त्याचबरोबर याच मैदानाच्या गट क्रमांक छत्तीसमध्ये तास क्रमांक चारवरती आपणा सर्वांचा आवडता रुस्तम हिंदकेसरी बकासूरच्या नावाने चिठ्ठी आहे. बकासूरच्या नावाने देखील मित्रांनो या मैदानात दोन चिठ्ठ्या आहेत, गट क्रमांक छत्तीस आणि गट क्रमांक अडतीस. या दोनपैकी एक गटामध्ये तुम्हाला आपला आवडता बकासूर देखील पळताना दिसेल. तर मित्रांनो, आता आपला सर्वांचा आवडता रुस्तम हिंदकेसरी बकासूर नक्की कोणाबरोबर पळणार? तर मित्रांनो, बकासूर आज अतिशय जबरदस्त अशा टॉपच्याच मन पायऱ्यामध्ये पळणार आहे. तो म्हणजे साखरवाडीकरांचा बावऱ्या. तुम्हाला जो आता मी सांगितला की चालू सीझनला आता प्रत्येक मैदानात गोलाचा मानकरी ठरतोय असा साखरवाडीकरांचा बावऱ्या आणि आपल्या सर्वांचा आवडता देव बकासूर ही एक अशी जबरदस्त टॉपची जोडी तुम्हाला आजच्या या मित्रांनो मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. तर आता मित्रांनो बघूया कशा पद्धतीचा हा महासंग्राम होतोय, कारण ओपनचं मैदान आहे आणि नक्कीच आपल्याला सुंदर अशा लढती या मैदानामध्ये मित्रांनो पाहायला मिळतील. पुढील अपडेट देखील तुम्हाला आपल्या चॅनलद्वारे दिली जाईल. त्यासाठी आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.